जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेल ही ओल भेटेल ही, झाड वाढेल ही ओल भेटेल ही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, देव दुसरीकडे शोधू नका. आपले जेवढे मित्र आहेत, कार्यक्रमाचा शेवट आलाय सांगतो, मित्रांच्या पलीकडे या जगात काही नाही. गौतम बुद्ध सांगतात, जगातला सर्वश्रेष्ठ नातं जात धर्म पंथ पक्ष लिंग वर्ण भेद सीमा प्रांत या सगळ्यांच्या पलीकडे एक नातं उभं असतं, ते म्हणजे मैत्रीचं. या जगात येताना ऑटोमॅटिक तुम्हाला काही नाती भेटलेली असतात, मावशी, काका, बाबा, आई सगळे. पण जगात आल्यानंतर एक नातं निर्माण होतं, ते म्हणजे मैत्रीचं. या कोरोनाच्या काळात एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी. रात्र प्रत्येकाच्या आयुष्यात आहे संकट, प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा एखादा मित्र कमवून ठेवा. आणि मित्रासाठी मी इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, नेता आहे, श्रीमंत आहे, हे सगळा कचरा बाजूला ठेवा. मित्रा पुढे आल्यानंतर फक्त आपण मित्र असलो पाहिजे. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जितक्या दिवस सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमडा जरी असला तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि आपण मरेपर्यंत तो जपला पाहिजे. मैत्री नाही या जगामध्ये काही नाही. अहो छोटासा मेसेज आला मला, एवढा व्हायरल केला तो लोकांनी की घर में आग लग गई, सब चल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र तो पुढे मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना. जाबिलग तू तिला, जाबिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा आणि या अख्ख्या मैफिलीचा सुद्धा शेवट. फक्त जाताना माझा एक मुद्दा लक्षात ठेवा, मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असेल तर गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. मित्रांशी वाद झालेले असतील, मैत्रिणींशी वाद झाले असतील तर माफ करून टाका, कॉल करा उद्या, आज नका करू, झोपायचा टाइम झालेला आहे. माफ करून टाका, माफी मागून टाका, काही सोबत येत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्ष आधी जी लोक या जगात होती, आज एकही त्यातला जिवंत नाही. आपल्या नंतर शंभर दीडशे वर्षानंतर एकही चेहरा आपल्यातला जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील, येणारी पिढी ते फोटोही काढून टाकील, घरात जागा नाही म्हणून काही शिल्लक राहत नाही. गौतम बुद्ध म्हणतात, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. माफ करत चला. तुमचा एखादा फोन एखाद्या मित्राचं संकट बाजूला करू शकतो, अरे आत्महत्येपासून परावृत्त करू शकतो. त्यामुळे फोन करत राहिलं पाहिजे. किती वेळा चुकेल तुमचा मित्र, दोनदा तीनदा हजार वेळा चुकू द्या की, त्याला सांगा मी तुझ्या पाठीशी आहे, तू चुकलायस तरी मी तुझ्या पाठीशी आहे, एवढी भावना शुद्ध ठेवा. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चला असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला. तरुणांमध्ये जेवढी व्हायरल झाली का नाही त्याच्यापेक्षा जास्त ज्येष्ठांमध्ये व्हायरल झाली बरं का, कारण त्यांना मैत्रीचा अर्थ कळलेला. मला पुण्याहून चौऱ्याऐंशी वर्षाच्या एका आजोबांचा फोन आला, मी कायम सांगत असतो. मला म्हटलं I am running eighty five, पंच्याऐंशी वर्षाचा हिरवागार तरुण आहे म्हणे मी. म्हटलं मग माझ्या मित्र आहेत म्हणे एक्क्याऐंशी अठ्याहत्तर सत्याहत्तर. म्हटलं मग गेट टुगेदर घेतो म्हणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी आम्ही. म्हटलं मग असा का बोलतोय म्हणे तू? म्हटलं मग काय? काही नाही म्हणे गड्या, आमच्यातल्या कोणाची तरी विकेट पडलेली असते म्हणे, त्याला आम्ही श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो. खतरनाक असतात हे म्हातारे लोक. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा पीठ लावतं. तेव्हा अस्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं, आणि त्या स्पष्ट नजरेतनं वृद्ध लोक आपल्याकडे बघत असतात. काय म्हटले आबा, कुणाची तरी विकेट पडलेली असते म्हणे, त्याला आम्ही श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो. त्या श्रद्धांजलीला कोणता श्लोक म्हणत नाही म्हणे गड्या, तुझी ही कविता आम्ही श्रद्धांजली म्हणून वापरतो, यापेक्षा आपल्यासाठी कोणता मोठा पुरस्कार नाही. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा. दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा जालिंदर, तू असणार आहेस तवा लक्ष ठेवतो कसं ठेवतात म्हणलं. हा जाळताना मला देह ठेवावसा कसा, हात खांद्यावरी हात खांद्यावरी टाकल्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा. खांद्यावर हात टाका बरं एकदा. वा वा वा, सगळे महिला वर्ग असू द्या, भांडणं बिंडणं घरी बघू आपण आता. आज माफ करून टाका न देगा देवा. अरे टाका ना सांगू मी, सगळे जण टाका. ज्यांना ज्यांना हात आहे ते प्रत्येक व्यक्ती एकामेकाच्या खांद्यावर हात टाका. इकडे हा गंडवा गंडवी राजकारणी नाही मी. हा हा हे राजकारण झालं मग मी नाही त्यातला. हा कोण राहिलं का? महिला वर्ग, तुम्हाला थंडी वाजते मला माहित आहे, सगळे याचे गुंडाळून गुंडाळून बसलाय, पण तुम्ही हात ठेवा. हा, मैत्रीपेक्षा काही नाही हो. शेवट आलाय कार्यक्रमाचा, माझ्या सोबत दोन ओळी म्हणा हो. काढला का हात? अरे किती आळसपणा हा दादा. हा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा, जाळताना मला देह ठेवावसा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्या गारव्यासारखा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.